हळदी कुंकू लाभो तुम्हा, सौभाग्य नांदो सदा घरात. हसत खेळत राहो संसार, नांदो आनंद प्रत्येक क्षणात. मंगल कार्याची ही सुरुवात, नात्यांना देई नवी ओळख. प्रेम, विश्वास, आपुलकी हाच आहे या सणांचा खरा अर्थ. या सणांचा खरा अर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे माझ्या घरी हळदी कुंकू आणि संध्याकाळी मी हळदी कुंकू घालणार आहे. तर शेजारच्या मैत्रिणी वगैरे ताई आहेत, तर सगळेजण येणार आहे, खूप धम्माल मस्ती करणार आहे आम्ही. तर त्याचबरोबर महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे सगळ्यात पहिलं वाण कोणाला देत असते आणि वाण देताना मी काय म्हणत असते, बोलत असते, हे सगळं मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण भेटूया नंतर, चला. तर सकाळ सकाळ माझी छान अशी देवपूजा झाली, लादी वगैरे पुसून झाली. आता उंबरठ्याची पूजा करते. तर हळद ही शुद्धतेचं आणि आरोग्याचं प्रतीक मानलं जातं. तर आपण सणासुदीला आणि इतर वेळीसुद्धा मंगळवारी, शुक्रवारी हळदीचं उंबरठ्यावर लेपन करायचं असतं. हे केल्याने खूप छान अशी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. नकारात्मकता जेवढी असते ना तेवढी सगळी घराबाहेर जाते. त्यामुळे हळद ही शरीराला तर उपयुक्त आहेच, पण आपल्या शुभकार्यामध्ये सुद्धा हळद ही वापरली जाते. आणि कुंकू हे आपल्या विवाहित स्त्रियांच्या कपाळावरचं सौभाग्याचं चिन्ह आहे. त्यामुळे हळदी आणि कुंकूला खूप असा मोठा मान आहे, सन्मान आहे. तर आता छान अशी माझी उंबरठ्याच्या हळदीचं लेपन करून झालं आहे, रांगोळीसुद्धा काढून झाली आहे. आर्याने अशी छान अशी रांगोळी काढली. नेहमीचप्रमाणे आर्या मला खूप मदत करत असते. तर आता आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी म्हटलं चला हळदी कुंकू घालूया. शुक्रवार हा वार खूप छान आहे. तसं तर रथसप्तमी म्हणजे रविवारपर्यंत आहे, तर त्या दिवशीपर्यंत हळदी कुंकू घातलं जातं. पण आपण मंगळवार, गुरुवार, शुक्रवार हे वार बघून आपण हळदी कुंकू करतोच. तर आता माझं छान असं गॅसची सुद्धा आज शुक्रवार आहे म्हणून पूजा झाली. गॅसची पूजा मी करतच असते. अन्नपूर्णा मातेची पूजा हे करणं महत्त्वाचं असतं. आणि आता बाहेरची माझी सगळी रांगोळी काढून झाली. आर्याने खूप छान अशी रांगोळी काढली, तुम्हाला मी दाखवेल पुढे. तर त्याच्यानंतर तिने आतमध्ये आल्यावर मी जशी रांगोळी काढत होती ना, तसं तसं तीसुद्धा माझ्याकडे मला खूप हेल्प करत होती आणि तिचा अभ्यास थोडा करत होती, थोडा माझ्याकडे येऊन पुन्हा मदत करत होती. तिला माहिती होतं की हळद कुंकूला प्रोग्राम असला किंवा आपल्याला काय असं ना, तर त्यांना लहान मुलांना सुद्धा उत्सुकता असते, तशी तिलासुद्धा खूप आहे, आवड आहे. जशी मी साडीच्या दिसेल असंच काळ्या रंगाचं मस्त असं साडी परिधान केल्यासारखंच मी केलेलं आहे कलर आणि भरलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. त्याच्यात हिरवा चुडा, हळद कुंकू, मंगळसूत्र, साज, हा पूर्ण नथ म्हणजे सगळाच सौभाग्याचा साज मी ठेवलेला आहे. तिळगुळ ठेवलेले आहे, म्हणजे एक साडीवरची नक्षी छान तयार झाली. त्यात सौभाग्यवती भव असं लिहिलेलं आहे. तर असं मी सौभाग्याचा सगळा साज ठेवलेला आहे आणि त्याच प्रकारे सगळी कल्पना मांडलेली आहे. खूप सुंदर वाटते बघा, एक साडी ठेवली आणि साडीवर ते अलंकार असं ठेवल्यासारखं वाटतंय. मेन म्हणजे मी रांगोळीच काढली, पण ते साडीत ठेवल्यासारखी मला वाटते. खरंच अक्षरशः मला आवडली ही रांगोळी. तुम्हाला पण आवडली का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर रांगोळी काढून झाली आणि त्याच्यानंतर मग फुलं वगैरे छान असं फ्लॉवर पॉट वगैरे सजवत होते. तर एक एक विचार कल्पना येत होत्या, तशा तशा आम्ही सजावट करत होते. आणि आपल्याला कसं, मला तर खूप असं करावंसं वाटतं, वेगवेगळे सुचत असतं आणि मी करत असते त्याचप्रमाणे. तर आता छान अशी आपली रांगोळीसुद्धा बाहेरची झाली, घरामध्ये असं काढलेलं आहे आणि आर्याची मला खूप हेल्प झाली आणि मुली असलेल्याचा खरंच खूप फायदा होतो ना. तर आता त्याचबरोबर जी काही मी गुलाबाची फुलं, हळदी कुंकूसाठी काय काय आणलेलं आहे ते सगळं काही प्लेटमध्ये काढून ठेवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी पुढे दाखवेलच आपली रांगोळी, त्याचबरोबर जे काही मी थोडीफार सजावट केली आहे ते सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता मी सगळं पहिलं फुलं वगैरे काढून घेते आणि वाण वगैरे सगळं काढून घेतलं, म्हणजे तयारी व्यवस्थित करून घेतली ना, मग बायका आल्यावर कशी आपल्याला घाई होत नाही. त्याच्यामुळे सगळी दुपारी मी व्यवस्थित हळूहळू जे काय होईल ते करत होते. तर हळदी कुंकू असला ना की कामं काहीच संपतच नाही, म्हणून आहे ना मी दुपारीच थोडं थोडं छोटी मोठी सगळी कामं करून घेतली, जेवणसुद्धा आटपून घेतलं. म्हणजे संध्याकाळी कसं आपण बायका आल्यावर एन्जॉय करतो, बोलत राहतो मग आणि नंतर मग आपलं लक्ष ना दुसरीकडे मग आपल्या कामाकडे राहतं. त्याच्यामुळे मग पटकन मी आपलं सगळीच कामं आटपून घेतली, जेवणसुद्धा बनवून घेतलं. आणि चला तुम्हाला आता एकदा मी सगळं दाखवते.
छान अशी मी साडी घातली आणि सिम्पलच असा एक नेकलेस घातला आहे आणि नथ हा जो आपला सौभाग्यवती अलंकार असतो तो तर पाहिजेच आणि गजरा. तर छान अशी माझी तयारी केली आहे मी. आर्याने सुद्धा छान असा ड्रेस घातला आहे आणि त्याचबरोबर मस्त अशी मी सजावट केली, जेवढी होईल तशी आणि जेवढी मला सुचेल ना तसं मी करत गेली आहे. तर असं छान माझं सगळं झालेलं आहे. असं हळदी कुंकू होईल आणि सगळं काही व्हिडिओ शेअर करतेच आहे, तर स्किप न करता पाहत राहा. तर चला नंतर भेटूया. हे बघा, आर्याने छान असा मद्रासी लुक केलाय, तिला खूप आवडतो. हे बघा आर्या, अशी ओढणी घेतलीस तू? ठीक आहे, वेगळं काहीतरी, नेहमी वेगळं आपलं काय केलं पाहिजे ना. तर मी सकाळी जसं म्हटलं की सगळ्यात हळदी कुंकूचं पहिलं वाण मी कोणाला देते, तर आपल्या कुलदैवत आई माझी कुलस्वामिनी आहे, तिला सगळ्यात पहिलं वाण देत असते. आपल्या महालक्ष्मी मातेला आणि अन्नपूर्णा देवीला ह्यांना पहिला मान देते आणि त्यांना म्हणत असते की आई कोणाकोणाच्या रूपात आई लक्ष्मी माता अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला अखंड सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्याची लयलूट होऊ दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझा नमस्कार तुला असो, तुझा आशीर्वाद मला मिळो, हीच माझी प्रार्थना. अशी मी आईला प्रार्थना करत असते आणि वाण देत असते. तर आता 6, 6:30च्या दरम्यान नंतर दिवे लावून घेतले मी आणि 6:30च्या नंतर आपली लक्ष्मी येण्याचा टाईम होत असतो, सुहासिनी यायचा टाईम होता आणि त्यामुळे अतिथी भव म्हणतात ना, त्याचप्रमाणे हे आपल्याला काही सगळं काही शोसाठी करायचं नसतं, म्हणजे दाखवायसाठी करायचं नसतं, तर हे आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण हे सगळं काही करत असतो. तर हे ना छान वाटतं करायलासुद्धा. आणि मला मी म्हटलं जसं की मंगळवारी, शुक्रवारी प्रत्येक सणाला जसं उंबरठ्याची पूजा करत असतो ना, त्याचप्रमाणे आपण आहे ना सकाळ संध्याकाळ ना उंबरठ्यावर कापूर जाळला पाहिजे. त्याच्यामुळे सुद्धा घरामध्ये आपल्या सुख शांती नांदते, भरभराट होते. तर हे सगळं महत्त्वाचंच असतं. तर आता माझी छान अशी संध्याकाळची देवपूजासुद्धा करून झाली. संध्याकाळी तुळशीला दिवा लावून झाला. सगळीकडे छान असं प्रकाशमय वातावरण झालं आहे आणि छान वाटतंय, जसं काही मोठा कार्यक्रम असतो ना तसंच वाटतंय मला. तर आता सुवासिनी सर्व यायला सुरुवात झाली. तर वानमध्ये मी प्लेटी घेतल्या होत्या आणि गुलाब, फळ, एक संत्र आणलं होतं, फळ, तिळगुळ असं एक द्यायचं असतं. तर असं वाण खूप महत्त्वाचं आहे हळदी कुंकूचं. फूल आणि एखादा फळ जरी दिलं ना तरी त्याला खूप महत्त्व आहे हळदी कुंकूला. तर आता सगळ्या एक एक येत होत्या आणि तर हळदी कुंकू म्हणजे कसं एकामेकांना आपण आपुलकीने, प्रेमाने त्यांचा सन्मान ठेवणं, त्यांना आपण आपुलकीचे दोन शब्द प्रेमाने बोलणार ना, हेच खूप मोठं होतं. आणि हे आपल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत, तर माझ्याकडे पण हळदी कुंकू होतं आणि माझ्या मैत्रिणीच्या पण घरी मी हळदी कुंकूला गेले, त्यांनी बोलवलं होतं. तर आता इथे आम्ही जमा झालो आहे. तर असंच म्हणजे एकामेकांसोबत आपल्या सगळेजण आपण बिझी असतो, तर बिझी शेड्यूलमध्ये कोणाशी बोलायलासुद्धा आता वेळ मिळत नाही, भेटायला वेळ मिळत नाही. तर हळदी कुंकूच्या निमित्ताने आपण शेजारच्या मैत्रिणी म्हणा किंवा आपले नातेसंबंध हे एकत्र येतात आणि एकामेकांना भेटण्याचा, मन मोकळं करण्याचा हे म्हणजेच हळदी कुंकू आहे. त्यामुळे ना पूर्वीच्या वेळेस सगळ्यांना बाहेर जायला मिळत नव्हतं, यायला जायला मिळत नव्हतं, बोलाचाली होत नव्हत्या आणि त्यामुळे हळदी कुंकू हा प्रोग्राम कार्यक्रम केल्यामुळे ना सगळे एकत्र यायला लागल्या, बोलायला लागल्या. तर खूप खरंच किती छान वाटतं ना आपण जेव्हा एकत्र येतो आणि त्याच वेळ असा असतो की आपण एकत्र येतो, बोलाचाली होते, खूप छान वाटतं. तर आता माझ्या मैत्रिणी सगळ्या घरी येत होत्या आणि मी खूप विचार केलेला काय काय कार्यक्रम करण्याचा, पण वेळ अपुरा पडला खूप. त्यातून पण आम्ही सगळे एकत्र आल्यावर हसत बोलत होतो, वेळेचं काय भानच नाही राहिलं. त्यामध्ये वेळ नव्हता तरी पण एक रील छान काढला हळदी कुंकूच्या वरती. म्हणजे आपण एवढं मेकअप करतो आणि एवढं छान असं त्याच दिवशी सजतो, तर त्याच्यामुळे एक रील तर झालाच पाहिजे ना, बायकांचं तर हेच असतं. त्याच्यामुळे छान असा आम्ही रील काढला आणि हळदी कुंकूच्यावरच काढला.
त्यातमध्ये खूप थोडीफार एन्जॉय पण जेवढी करता आली तेवढी केली. आणि म्हणत होत्या की खूप छान असं हळदी कुंकूचं सजवलं आहे आणि त्यांना पण खूप आवडलं. एक माझी मैत्रीण साडीची माझी तारीफ करत होत्या, साडीबद्दल बोलत होत्या. म्हणजे आपल्या बायकांच्या गप्पा कशा ह्याच असतात, ह्याच्यावरच असतात. आणि ते क्षण खरंच आपले साठवणीचे असतात ना, आणि ह्याच खऱ्या आठवणी असतात. एकत्र येणं, बोलणं प्रेमाने, अजून काय पाहिजे, बरोबर ना?
कसे? महादेवाच्या पिंडीवर वाहते मी फुल, महादेवाच्या पिंडीवर वाहते मी फुल.
रातराणीची कळी उमलते रात्रीच्या वेळी, विलासरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
वा.
ताली बजा, ताली बजा. आता तुम्ही काय त्याच्यात बघते.
हा, बघितलं.
बघितलं का?
नाही, वाचत होते नाही.
बरं ठीक आहे, त्याच्यात वाचून आम्हाला सांग तरी.
नाही, सांगितलंच नाही.
बरं ठीक आहे, चला.
छोटे छोटे आले, पटापटा.
तुळजापूरच्या आईला हिरव्या चुड्याचा साज, प्रकाशचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेच्या खास.
हळदी कुंकाच्या खास.
हा, असं आहे ते.
वाव.
ठीक आहे, बोल.
नदीच्या पलीकडं कासारणीचं घर, नदीच्या पलीकडं कासारणीचं घर, सासूबाई म्हणते बांगड्या भर, ननंदबाई म्हणते थोड्याच भर, आणि राव म्हणतात जेवढ्या पाहिजे तेवढ्या भर, माझ्या जीवावर ऐश कर.
वा वा. अहो, पण त्यांचं रावच नाव आहे.
राव, रवी राव.
हा, हे बरोबर आहे.
रवी राव म्हणतात जेवढ्या पाहिजे तेवढ्या भर, माझ्या जीवावर ऐश कर.
वा वा वा, हे
म्हणले ना ते कळलं.
चला आपण एक आपण तर छान असे आम्ही सगळ्यांनी मिळून उखाणे घेतले. उखाणा तर झालाच पाहिजे. खूप सुंदर सुंदर उखाणे घेतले आणि फोटोसुद्धा काढले. तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.